नमस्कार मित्रांनो, आज आपण झणझणीत पाटवडी करणार आहोत. तुमच्याकडे भाजीचं नसताना तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा, खायला जशी भन्नाट लागते. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया. एक कांदा घेऊन कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टमाटर घेऊन टमाटरसुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहे. कांदा टमाटर आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहेत. तीन चम्मच तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरं टाकावे. जिरं छान फुटायला लागले की त्यामध्ये कांद्याचा पेस्ट घालावा. कांद्याचा पेस्ट छान फिरवून परतून घ्यायचा आहे. कांद्याचा पेस्ट परतला की त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा फिरवून परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणचा पेस्ट झाला की त्यामध्ये टमाटरचा पेस्ट घालावा आणि टमाटरचा पेस्टसुद्धा फिरवून परतून घ्यायचा आहे. टमाटरचा पेस्ट झाला की त्यामध्ये थोडा धनिया पावडर टाकून ते फिरवून परतून घ्यायचे आहेत. ते झालं की त्यामध्ये एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हळद व अर्धा चम्मच मीठ टाकून ते फिरवून परतून घ्यायचे आहेत. चांगल्या पद्धतीने फिरवून परतून घेतले की त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने तेल सुटलेले आहेत. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ते थोड्या वेळसाठी शिजवून घेऊया. इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं तिखट, थोडी हळद व थोडी जिरं पावडर, थोडं मीठ टाकायचं आहे आणि थोडं भाजीचा रस्सा टाकायचा आहे. हे तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोरपाटावरती थोडं पीठ टाकून पोळीसारखं आपण लाटून घेऊया. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत आणि याचे आता लांब लांब काप करून घेऊया. लांब कापून झाले की छोटे छोटे तुकडे करून घेऊया. या प्रकारे इथे उकळी आलेली आहेत. आता यामध्ये आपण कापलेले पाटवडी टाकून देऊया.
इथे पाटोळी टाकून झालेली आहे. आता ही पाटोळी पाच मिनिटांसाठी शिजवायची आहेत. पाटोळीला जास्त काही शिजवायची गरज नाही पडत. इथे आपली पाटोळी रेडी झालेली आहे. चला तर मग सर्व करूया. आपली झणझणीत पाटोळी झालेली आहेत. तुम्ही एकदा तरी ट्राय करा आणि कशी लागली ते कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.